गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
राज्यात ऊन पावसाचा खेळ सुरूच आहे. आज देखील विदर्भ, मराठवाडा, मध्य प्रदेशात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मराठवाडा, विदर्भ व मध्य Maharashtra त काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहणार असून काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने अहमदनगर, सातारा, सोलापूर, औरंगाबाद, बीड, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा व यवतमाळ या जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर काही जिल्ह्यात उष्णतेची लाट कायम आहे. पुणे वेधशाळेने दिलेल्या माहितीनुसार वाऱ्याची खंडितता व परस्पर क्रिया आजही अंतर्गत तमिळनाडू ते मराठवाड्यापर्यंत जात आहे. त्यामुळे मराठवाडा, विदर्भ व मध्य Maharashtra त तुरळक ठिकाणी वेळोवेळी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आज विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्यानंतर संपूर्ण राज्यात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. अहमदनगर, सातारा, सोलापूर, औरंगाबाद, बीड, नांदेड, लातूर, उस्मानाबाद, अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा व यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह विजांचा कडकडाट व सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. कमाल व किमान तापमानात संपूर्ण राज्यांमध्ये फारसा बदल होणार नाही, परंतु उद्यापासून अठ्ठेचाळीस तासात आकाश निरभ्र असल्यामुळे किमान तापमानात किरकोळ घट होण्याची शक्यता आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील P V N न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.